बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शिक्षक शिक्षकेतर यांच्या प्रस्तावावरती शिक्षणाधिकारी कार्यालयातून तोंडी व लेखी विनाकारण त्रुटी काढून प्रस्तावास जाणीवपूर्वक विलंब केला जात आहे. आपल्या किरकोळ कामांसाठी सुद्धा या कर्मचाऱ्यांना वारंवार हेलपाट्या माराव्या लागतात असं सांगतानाच मात्र पैसे देऊन कामं जलद केली जातात असा खळबळजनक आरोप शिक्षक भारती संस्थेचे संजय वेतुरेकर यांनी केला आहे. पाहूयात.
शिक्षणाधिकारी मॅडम यांच्याशी चर्चा केली आणि ही चर्चा केल्यानंतर लक्षात आलं, कारण आम्ही गेली कित्येक मॅडम आल्यापासून आम्ही हेच सांगतोय की तुम्ही प्रत्येक प्रकरण तातडीनं ते कर्मचाऱ्यांना हेलपाटे घालायला लावू नका. मग कोणतेही प्रस्ताव असू दे, त्या मंजुरीसाठी अनेक वेळा एका शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना हेलपाटे घालायला जी वेळ लागते ते कितीतरी प्रमाणात आहे, प्रचंड आहे. म्हणजे आमचा अंत बघतात, चेकलिस्टप्रमाणे काम करत नाहीत आणि त्याला प्रलंबित प्रकरणं सतत प्रलंबित ठेवतात. तर हा जो काही यांचा कारभार आहे, भोंगळ कारभार, त्या भोंगळ कारभाराच्या विरोधात आमची संघटना बुधवारपासून आंदोलन करते. पण मला हे किती वेळा आम्ही भेटायचं, आम्ही त्यांना वाईट बोलू शकत नाही, आम्ही काही वेगळ्या मार्ग अवलंबू शकत नाही. मग आम्ही तो लोकशाही मार्गाने दिलेला आहे. मला आज तोंडाने पट्टी बांधून म्हटलं इथे बसूया आपण, निदान सद्बुद्धी सुचली तर सुचली, इतकंच आमचं म्हणणं आहे. अनेक प्रकरणं अशी आहेत की जाणून बुजून त्यांनी ठेवलेली आहेत. या भोंगळ कारभाराच्या विरोधात हे माझं आत्मक्लेश आंदोलन आहे, बाकी काही नाही.
किती वेळ बसणार?
माझा कोणाला त्रास नाही आहे.
किती वेळ बसणार?
नाही, एक साडेपाच वाजेपर्यंत, हो, कार्यालयीन वेळेपर्यंत बसणार.
कार्यालयीन वेळेपर्यंत.
हे कुठेतरी झालं पाहिजे. आणि आपले पालकमंत्री नितेश राणे साहेब आहेत, खंत ही वाटते की एवढे धडाडीचे पालकमंत्री असून त्यांच्या जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती आहे. एक अधिकारी अशी वागू शकतात? काय परिस्थिती आहे ही? ही माझी एका सर्वसामान्य माणसाची खंत आहे. मग कामं कशी होणार, कधी करणार हे? ते म्हणतात का माणसं आमच्याकडे कमी आहेत. अरे कमी आहेत हा त्याचं उत्तर नाही आहे ना. मग तुमच्याकडे मे मध्ये दिलेला प्रस्ताव तुम्ही आता ऑक्टोबर उजाडला तरी सुद्धा तुम्ही तसेच ठेवताय. अनेक जण निवृत्तीच्या उंबरठ्यावर, मी स्वतः निवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत, अनेक जण आहेत, त्यांची कामं तशी प्रलंबित ठेवतात. मग कशी करायची कामं? पैसे दिले की कामं होतात. ही उदाहरणं आहेत. अजून उघड करून बोलत नाहीत, आमच्यासारखे बोलतात म्हणून आम्हाला टार्गेट करतात. करू दे, तुमचं काही म्हणणं नाही आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.